आई,
काय झालं मंजू?
अ, काही नाही, अ, भजी खाल्ली होती ना, त्याचा त्रास झाला.
कालपासनं उलट्या करतीस.
कालच तर भजी खाल्ली ना.
मंजू, जन्मल्यावर एक मेला नसता ना तर पाच पोरांची आई झाली असते मी. शिक्षण नाही पण अक्कल दिली आहे देवाने.
काहीतरी बोलू नको तू आई.
काहीतरी गेल्या महिन्यात फडकी दिसली नाही दोरीवरती.
अ, उशीर होतो कधी कधी पाळीला. बोला डॉक्टर.
कुठला डॉक्टर?
तो अ, असला नाही, असला नाही बोलला.
चल चल तू माझ्या.
नाही, आता दवाखाना बंद.
मंजू, तू तू मंजू, माझा जीव घाबरतो. तू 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 खरं सांग, तू तू देवाची शपथ घेऊन खरं सांग.
नाही आई.
कुठे शेण खाऊन आलीस? अगं बोल ना, वाचा गेली काय तुझी? कुठे शेण खाऊन आलीस तू? कुठे शेण खाऊन आलीस? कोण कोण आहे कोण आहे कोण आहे तो? कोण कोण
जिग्नेश, वाड्याचा पोरगा.
कोण जिग्नेश?
हे भगवान, अरे हे तुम्ही काय सांगते नरूची आई? अरे जिग्नेशची शादी झाली पाच बरस पहिला. अवे त्याची बायडी सतरा वरसची झाली म्हणून तेला आणायला ते राजकोटला गेलाय. आमच्या सुनेच्या घरवाला लोक लई स्ट्रॉंग छे. जर का ते लोकांना समजला तर आमची बद्धी इज्जत मातीमध्ये जाईल. तुम्ही काहीतरी करा, काहीतरी करा नरूची आई.
नाही, मी नाही असं करणार.
मग काय करणार आहेस? या हराम्याची आई म्हणून मिरवणार आहेस?
जिग्नेशला येऊ दे, त्यांनी मला लग्नाचं वचन दिलंय.
लग्न झालंय त्याचं, बायकोला आणायला गेलाय तो.
तो येईपर्यंत थांबूया.
नाही, दोन महिन्यांनी पोट वाढवून फिरणार आहेस.
ते मला काय माहित.
अहो जाऊ जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
अय्या.
काय नाही काय नाही, मी मी बोलते ना तिच्याशी.
काय ऐकतोय मी?
तुम्ही तुम्ही मारू नका पोरीला. अहो मारू नका मारू नका. अहो अहो मारू नका हो पोरीला.
नालायक,
सोडा.
मी काय नाही केलं.
तू बाजू हट.
मारू नका हो तिला.
तोंड काळं करायला गेली होती.
अहो असं काय करताय हो धुरी? ऐका हो माझं.
तू सर जन्माला आली त्याच वेळेला काय मेली कुत्री झाली.
धुरी धुरी. अहो अरे मोहन, ए मोहन, अरे बाप.
तू हट. दिवाना झाडाखाली हे धंदे करत होती. कुठं तोंड काळं केलं? कुठं तोंड काळं केलं? ए तुम्ही कुणी मध्ये पडू नका. बाबा तू सोड मला, बाबा तू सोड मला, जाळूनच टाकतो सालीला. हे सोड.
नाही जाणार.
नाही नाही
टाका घासलेट, टाका.
तोंड काळं करून आली, उलट बोलते माझ्याशी.
टाका.
माझ्याशी बायको कशी कशी बोलते? काय चालती तरी राहील नाही तर ती तरी राहील. बाय, बाय, तू सोडा मला, तू सोड मला. हे गाडी पेटवणार आहे, गाडी पेटवणार. हे सोडा.
अण्णा.
बाबा, ए बाबा, बाबा.
मोहन, ते अण्णा काय म्हणतात ते बघ.
हम्म. काय पाहिजे अण्णा? पाणी, पाणी पाहिजे. पाणी हवं रे त्यांना बाबा.
मग दे ना, मला काय सांगतोयस?
हो अण्णा, घ्या ना मग पाणी.
ए मेल्या, तू दिलास तर काय हात मोडतील काय तुझे?
आई तुला कळत नाही, त्यांना जरा सवय नको का करायला उठण्याची? त्याशिवाय ही रिकव्हरी कशी होणार? हो राजेश खन्ना, आता लगेच नका उठू, मी देतो पाणी.
ए आई, ती घरघर बंद कर ना, एक शब्द लिहिता येत नाहीये.
घरघर नसेल ना तिकडे जाऊन लिव.
का सांगतोय मी तुम्हाला?
हळू.
काय आनंद,
अरे राणे काका, आई राणे काका आलेत ग.
काय ए मेल्या, उठ उठ उठ.
कसं काय चाललंय तुझं?
चाललंय आपलं.
तू कुठं निघाला आता?
सरड्याची धाव कुंपणापर्यंत, इथेच शेजारी.
काय म्हणताय?
काय कसं काय येणं केलं?
नाही नाही, मास्तरना भेटलोच नव्हतो.
हम्म.
मास्तर उठू नका, उठू नका. गोविंद बस बस बस.
हे कोण?
हा गोविंद रहाटे युनियनच्या कामात माझ्या बरोबर असतो. इथेच राहतो हा, रंगारी बदक चाळीत.
वय नाही?
हा
हम्म, नमस्ते.
नमस्ते. माझा मुलगा तुम्हाला ओळखतो.
वय कोण?
गणपत नाव आहे बघा त्याचं. त्याला काय म्हणतात ते स्पीड ब्रेकर.
बरोबर, गण्याचा बापूस तू.
हां.
बसा बसा, मी चहा ठेवते. हा मंजू, पाणी दे ग त्यांना.
मग काय मास्तर, बरं आहे ना? तुम्ही नाही गेट मीटिंगला तर बरं वाटत नाही.
हां.
तुम्ही लवकर लवकर बरं व्हायला पाहिजे. आता जोरदार लढाई द्यायची आपल्याला. तुम्ही असे झोपून राहिलात तर कसं चालणार?
पाणी.
हा.
केवढी मोठी झाली मंजू.
होय, मोठी झाली. मी असा त्यात ग्रॅज्युटीचे पैसे नाही. मोहनची नोकरी गेली आणि मंजू मोठी झाली.
मास्तर, सगळं सगळं ठीक होईल, रडू नका, नका रडू.
एक सांगू राणे,
हा बोला ना मास्तर. हा
एकदा हिचं झालं ना म्हणजे मी सुटीन.
हा
घोर लागून राहिलाय जीवाला. तुला एक विनंती आहे.
बोला.
वासे बहुगल बलाट करणे कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव शुभमंगल सावधान. आता वरवधूने एकामेकाला पुष्पमाला अर्पण करायची आहे. आता नवरी मुलीला मंगळसूत्र घाला.
सॉरी, लग्नाच्या रात्री ठरवून सुद्धा लवकर घरी येता नाही आलं. काय, माझे दोन लग्न झाले. <laughs> एक तुझ्याशी, एक युनियनशी. डॉक्टर साहेबांनी गेट मीटिंग लावली आज. मग काय, फायली चेक करा, पेपर चेक करा, ॲग्रीमेंट परत चेक करा. <laughs> सॉरी सॉरी, परत सॉरी. हा, भूक लागली असेल ना?
जेवले मी.
हां हां, बरं केलं बरं केलं.
तुम्हाला वाढू?
नाही नको, मी पण भजी खाल्ली आहे मिलच्या गेटवर. डॉक्टर साहेबांनी परत गेट मीटिंग लावली आहे सकाळी. डॉक्टर साहेब सारखं म्हणत राहतात, राणे कुठे आहेत, राणे कुठे आहेत. <laughs> या हिरव्या साडीत चांगली दिसतेस तू.
एक सांगायचं होतं.
काय?
लग्नाआधी एक लफडं झालं होतं माझं, त्यातून.
अ, मास्तर बोलले होते.
तरीही लग्न केलं माझ्याशी मोठ्या मनाने. माझ्यावर उपकार केले तसं वाटलं असेल ना तुम्हाला?
नाही तसं नाही. अ, काय म्हणायचंय तुला?
मला काही म्हणायचं नाही, सांगायचंय.
एक ठरवलेलं, उपाशी बिन लग्नाचं मरायला लागलं ना तरी चालेल, पण मिलवाला नको. गरिबी, मनस्ताप, दोन वेळचं जेवण, दर दोन वर्षांनी घरात हलणारा पाळणा, एवढंच पाहिलं माझ्या आईने आयुष्यात. मला अक्कल आली तेव्हापासून फक्त राबताना आणि रोज थोडं थोडं मरतानाच पाहिलं मी तिला. आज माझ्या पण नशिबी तेच भोग आले. मिलचा भोंगा वाजला की छाती धडधडायची माझी. आता सवय करावी लागेल. आता नुसते बघत नका बसू. लाईट घालवा आणि लग्नानंतर काय करतात ते आटपा लवकर. तुम्हाला गेट मीटिंग असेल, मला पण पार्लरमध्ये जायचंय.